अस्सलाम वालेकुम, Maza Maharashtra न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है। दोस्तों, नांदेड़ शहर के एक पुलिस वाले ने, जिसका नाम अफजल पठान है, उस अफजल पठान ने विमानतळ पुलिस स्टेशन में, वो अमलदार था डी बी पथक में, उसने कल अपने सर्विस रिवॉल्वर से अपने पत्नी का गोली मारकर हत्या कर दी। ग्रामीण पुलिस ने उसे अटक किया है और आगे की जांच शुरू है। इसका क्या कारण था और वो अभी तक कोई पता नहीं चला। आज एस पी अविनाश कुमार ने इस विषय के बारे में माहिती दी है और आगे की भी तपास शुरू है, ऐसा कहा है। देखते हैं अविनाश कुमार ने क्या कहा इस घटना के बारे में।
अ, हमारा क, एक ग्रामीण पुलिस स्टेशन में एक इंसिडेंट रिपोर्टेड हुआ आ, कल, जिसमें कि बताया गया कि एक हमारे नांदेड़ पुलिस के ही स्टाफ जो विमानतल पुलिस स्टेशन में डी बी पथक में काम करते थे, आ, उनके द्वारा आ, अपनी ही वाइफ का सर्विस पिस्टल से आ, उन्होंने उसका सर्विस पिस्टल से उनको डेथ हुई है उनकी वाइफ की। और ये खुद हमारे जब नज़र में आया तो हमने अपने ऑफिसर्स के साथ स्पॉट पे जाके देखा है तो स्पॉट पे ही डेथ हो गई थी उनकी वाइफ की। ये हमारे पुलिस के जो स्टाफ हैं उनका नाम है पुलिस हेड कांस्टेबल अफजल जिले खान पठान, और वो ग्रामीण पुलिस स्टेशन के अभी ताबे में हैं और आगे की जो भी कार्रवाई है, गुने दाखिल करना, उनको डिटेन करना, अटक करना और आगे का तपास ये हम करेंगे। और बाकी की भी तपास करेंगे कि क्यों ऐसा रीज़न हुआ, क्या रीज़न था उस दिन या पहले का क्या बैकग्राउंड है, ये आगे तपास में सामने आएगा।
नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पोलीस अंमलदारानेच पत्नीला गोळी मारून केले ठार. ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील घटना. पत्नीसोबत टोकाचे भांडण झाल्याने संतापाच्या भरात पत्नीवर आपल्या शासकीय रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून निर्घृण हत्या केल्याची दुर्दैवी घटना आज मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयडल कॉलनीत ऐन मराठा मुक्ती संग्राम दिन व गणपती विसर्जनाच्या दिवशी नांदेड येथील धनेगाव परिसरात घडले. घटनेतील आरोपी अफजल पठाण हा नांदेड शहरातील विमानतळ पोलीस स्थानकात गुन्हे शोध पथकात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असल्याचे समजते. या घटनेसंदर्भात सविस्तर वृत्त असे की विमानतळ पोलीस स्थानकातील गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेले अफजल पठाण आज मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी शहरासह जिल्ह्यात सर्वत्र सत्याहत्तराव्या मराठा मुक्ती संग्राम दिनासह श्री गणेश विसर्जनाची धामधूम सुरू असताना सायंकाळच्या सुमारास धनेगाव येथील आयडल कॉलनीत असलेल्या आपल्या घराकडे गेला. यावेळी त्यांच्यात व त्यांच्या पत्नीत वाद झाल्याने त्याने आपल्या जवळील शासकीय बंदुकीतून गोळी मारून निर्घृण हत्या केल्याची घटना सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडल्याची माहिती समोर येत आहे. नांदेड शहरातील विमानतळ पोलीस स्थानकातील गुन्हे शोध पथकात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असल्याने अफजल पठाण यांच्याकडे शासकीय सर्व्हिस रिव्हॉल्वर होते. हाती आलेल्या माहितीनुसार मराठवाडा मुक्ती संग्राम दिन व गणपती विसर्जन असल्यामुळे नांदेड जिल्हा पोलीस दलातील सर्व पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी पूर्णपणे कर्तव्य बजावण्यात व्यस्त असताना अफजल पठाण आपल्या घरी गेले आणि आपल्या पत्नीला आपल्या शासकीय बंदुकीतून गोळी मारून ठार केले आहे. घटनेची माहिती मिळताच नांदेड ग्रामीण पोलीस स्थानकातील गुन्हे शोध पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक महेश कोरे आणि त्यांचे सहकारी पोलीस अंमलदार हे आयडल कॉलनीमध्ये गेले आणि अफजल पठाण यांच्या घरी घडलेला प्रकार पाहिला. त्यानुसार पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. सध्या पोलीस अंमलदार अफजल पठाण नांदेड ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात घेतले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.